शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने या बैलगाडी क्षेत्रामध्ये वैभव प्राप्त करणारा आणि महाराष्ट्राला आपलंस करणारा bakasur प्रत्येकाच्या काळजामध्ये घर करतोय. आणि या bakasur प्रेमींकडून या ठिकाणी जय मल्हार मित्रमंडळ तडसर यांच्याकडून
तुषार तुम्हाला आपण या ठिकाणी या.
देव का पोमन शेठ पहलवान. सेमी फायनलचा आजचा निकाल, सेमी फायनलचा आजचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून आलेली गाडी पैलवान वरुण पाटोळे मायणी या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. हा उजवीला पळाला विहान शिवाजी पाटील पडलेगाव, शौर्य दैवत गोवेकर लोणांतर कोरेगाव यांचा फाजीलराव आणि डावीला पळाला मोहिल सेठ धुमाळ सुसगावकरांचा bakasur.
सचिन दादा तडसरकर मित्र परिवाराकडून या ठिकाणी दोनशे रुपयाचं बक्षीस आलं. मी आपलं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
या ठिकाणी मोहिल सेठ धुमाळ यांच्याकडे बबलू ड्रायव्हरला एक हजारचा.